काही नाही, काही नका जोडू.
हा, ते
केलं ना त्या टायमाला बाउंड्री दाखवला, त्यांना बोलावलं, ते म्हणजे रस्ता जायला.
मी आलो होतो का इथं?
आम्ही इथून, तुम्ही स्वतः म्हणजे.
तू किती वर्ष गावात आहे?
कोण तू? मी मग आता
जेव्हा तुमचा पूल झाला होता तेव्हा तू जाते होता कुठं गावात?
कोण?
तू गावात जायचं यायचा कुठून?
नाही तर पावती पावती.
त्यांच्या पावती. थांब थांब जरा.
पावती.
हे लवकर रस्ता येतो 10 कुठे येतो?
इथून यायचं.
हा, लवकर रस्ता होता ना तो.
हा रस्ता तुमचा वैयक्तिक.
नाही नाही नाही, मला ते नाही माहिती.
शेताच्या कडेने रस्ता आहे आणि शिवाय काय?
नाही, नाही, ते म्हणायचं.
ए,
किती वर्षापूर्वी रस्ता आहे तो?
पण माझा ऐका.
पडलाय ना रस्ता तो, तसाच पडलाय का? त्यांनी काय केलंय कोणी हात लावला का?
कंपाऊंड या टायमाला करायला लागला, ते म्हणजे रस्ता आपण नाही हात लावला.
नाही, ते माहिती तुमचं काय मला नाही माहिती, मी नव्हतो त्यावेळेस.
आम्ही इकडे बोलून आम्ही त्यांनी सांगितलं
आम्ही होतो का त्यावेळेस? नाही, नाही, होतो का
सांगाय नाही आलो इथं. काय बोलताय तुम्ही?
दादा, तुम्ही स्वतः म्हणजे
स्वतः म्हणलो नाही, मी आलो नाही.
इकडून इकडून इकडे दादा, आम्ही इकडून इकडे दादा. मग ते तसंच होतं रस्त्यासारखं.
रस्ता नाही, ते पडीक रस्ता
म्हणजे बघा तुम्ही आमच्या तिकडे काय करायचं आता. आमचं काय म्हणणं आहे?
पडलं राहिलं ना ते, पडलं जायला
दंड टाका तुम्ही.
नाही नाही, आता त्यांचं 2 गुंठे कमी निघाले, मग आता काय करायचं? तुमच्या
2 गुंठे प्रत्येकाचे तीच बाबा 7/12 प्रमाणे कोणतं क्षेत्र नाही.
मोजून येईल त्यावेळेला.
7/12 प्रमाणे कोणतं क्षेत्र नाही. 4 गुंठे 2 गुंठे.
माईक वाढता ना मग, माईक वाढता ना ते.
मोजून काढाय पाहिजे. मोजले तुम्हाला काय हा, मला माझं तो म्हणा माझं.
नाही, माईक वाढता.
मोजण्या करा सगळ्यांच्या, कोणत्या निघाले, कोणत्या काय करते, मोजणी करून सगळे
त्याच्यावर काय निर्णय काही देऊ शकत नाही ना.
दे ना सरकारने.
हा, मोजल्यावर निर्णय होईल.
ते दिशा दाखवीन ना कुठे आहे काय.
गावठाण आपलं तिकडे गावठाण आता नकाशात काय दिसते, यांचा गट गावठाणा लागू नये, बरोबर.
इकडे आहे ते कळलं त्यावेळेला.
पण आज आम्हाला कळत नाही ना गावठाण इकडे का इकडे.
हा, मग ते कळायचं नाही.
ते मोजल्याशिवाय कळणार हा, त्याकरता मोजणी करणं मोजणी आल्यावर टायटल क्लिअर होईल का बुवा निदान ते मग धनंजय येते तर गावठाण तो धनंजय
हो द्या, मग मोजणी आल्याशिवाय कळणार हा. कोणचं किती निघालं ते कळत त्यावेळेला.
नाही, नाही, पण पूर्ववत होता तो रस्ता पूर्ववत करून हा, मॅडम पूर्ववत होता तो तसा करून द्यावा एव्हा त्यांनी सांगितलं.
तो अधिकार आता मॅडम
म्हणजे हे जे क्षेत्र आहे ते पडीक होतं का की वहिटीला होतं?
पडीक होतं, पडीक.
पडीक होतं. आणि पुढचं ह्यांचं शिंदेचं क्षेत्र, ते क्षेत्र पहिल्यापासून बागायत आणि हे शिंदे इथनं जाये करत होते, म्हणजे वहिवट इथनं त्यांची रस्ता म्हणून ते वापर करत होते. तिथपर्यंत बरोबर आहे?
बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे तो रस्ता होता तिथे पडीक क्षेत्र होतं म्हणून तुम्ही वापरत होते.
तिथं गावात लोक राहत होती ना, ते याच रस्त्याने वरती जात होती आणि शेतात पाटील बरोबर आहे का नाही? बोर
जाताना नाही पाहिले.
जायला.
जाताना नाही पाहिलं.
हा. वसंत राहता वसंत वसंत गणपत त्यांना विचार बरं.
तुम्ही जा ये करत होते.
हा. जा ये करत.
बरोबर आहे. परंतु तुम्ही एकमेकांना अडवू नका किंवा काय करा, हे आम्ही फक्त तुम्ही तुमच्यात सामंजस्याने करू शकता. आमच्या बोलण्याने किंवा याने काही हे होत नाही, पण तुम्ही एकमेकाने सामंजस्याने केलंच पाहिजे.
शिंदे, याचा अर्थ जोडलेले पाहिजे. अडू नका म्हणजे तुम्हाला ते सांगतो.
पाईपलाईन जोडायला मी येत नाही केलं, तुम्ही ऐकून घ्या.
त्यातून तोडलं का नाही मला सांगा, नुकसान होतं. ऐकून घ्या, जे झालं चाललंय, त्यांनी जसं मान्य केलं ना, जे झालं चाललं.
भांडण नाही
म्हणजे तुम्ही पण तोपर्यंत अडवू नका त्यांचा रस्ता. तुम्ही पण अडवू नका. किती अति तातडीची मोजणी असली तरी पण तुमचं त्यात महिना दीड महिना सध्या उन्हाळा पण आहे, किती नाही म्हटलं तरी कर्मचाऱ्यांचा दिवस बाकी एवढं काम नाही उरकत आहे.
महिना दोन महिना जाते.
थोडंसं तुम्ही पण सामंजस्याने घ्या. शिंदे, तुम्ही सामंजस्याने घ्या.
वावर त्याचा असल्यामुळे त्यांनी तो फार बांधाला बांध करून घेतलं.
हा, मग ते काय आपल्या बरोबर आहे, आपलं पुढे यायचं.
आणि इथं जी गायरान जमीन म्हणता होती ती कोणती?
काय काय
हे हा हे स्मशानभूमी.
स्मशान. हा, कब्रस्तान. ते हे लोक इथोर घेत होती, पण तो येसू काय म्हणला म्हणला हा रस्ता आहे, त्याच्यामुळे त्याने आतमध्ये घेतले. बघा ना, आपलं तिकडे जागा ठेवलेली आहे आपण.
कशात काय दिसतंय, यांचा गट गावठाणा लागून आहे. बरोबर, पण आज आम्हाला कळत नाही ना गावठाण इकडे का इकडे.
हा, मग ते कळायचं नाही.
ते मोजल्याशिवाय कळणार हा, त्याकरता मोजणी करणं मोजणी आल्यावर टायटल क्लिअर होईल का बुवा निदान ते मग धनंजय येते ते गावठाण तो धनंजय
हो द्या, मग मोजणी आल्याशिवाय कळणार पण सगळं किती निघालं ते कळत त्यावेळेला.
नाही, नाही, पण पूर्वत होता तो रस्ता पूर्वत करून हा, मॅडम पूर्वत होता तो तसा करून द्यावा येवा त्यांनी सांगितलं.
तो अधिकार आता मॅडम
आता याचं माझं बरं होतं म्हणजे यांनी लोकांचं ऐकून रस्ता फोडून टाकला. पुढं आपला रस्ता आहे का नाही, ती झाडं आहेत, ही झाडं काढल्यावर रस्ता आपला आहे का नाही, त्या रस्त्याने तिकडून कुठून देतोय आता काय माहिती, पण आम्ही या वावरापुरता इथून रस्ता होता.
हे पलीकडचं वावर कोणचं आहे?
कंच हे उसावाड हे आपले.
अच्छा, हे वावर.
हा.
या वावरात जायला रस्ता नाही राहिला तुम्हाला?
रस्ता नाही राहिला आता कुठून.
म्हणजे आता ही पाईपलाईन त्यांनी फोडली.
फोडली.
म्हणजे तुमची पाईपलाईन तिकडे जाणारी होती?
हे वर जाणार.
वर जाणारी. ही फुटली.
हे नदीची पाईपलाईन.
म्हणजे रस्त्यातून पाईपलाईन होती सगळी.
हा, आपलं क्षेत्र नदीला आहे. नदीला क्षेत्रातून आपण
म्हणजे ते आता वरच्या शेतीला पण प्रॉब्लेम झाला याच्यामुळे.
हा.
पाणी बंद झालं वर जायचं.
पाणी बंद झालं.
हो.
आता त्यांना जर हे काढायचंच होतं, अतिक्रमण तर करायचंच होतं, तर त्यांनी पाईपलाईन काढायला सांगायचं, यांना कल्पना द्यायला पाहिजे होती अगोदर. मग यांनी रातचं काम केलं. आम्ही ओतूरला सत्कार होता आमचा, डायरेक्ट कारखान्याची निवडणूक झाली, तर आम्ही तिकडनं आता रात्री 11:30 वाजता आम्ही आलो, तिथं JCB चालू होता रात्री. आता हे काल तर काहीच नव्हतं, ही झाडे रात्रीत कुठून आली काही कळत नाही.
त्यांनी त्यांनी तिकडून तिकडून रस्ता ठेवलाय आणि आम्ही कुठून जायचे?
रात्रीत झाडं तयार झाली.
हा?
त्यांनी कुठून रस्ता ठेवला?
ते काय तिकडे करून
ते कोणाकडे जायला केलाय तो?
तो त्या याच्या वावरात उतरायला.
त्याच्या पुढे गेला त्यांनी रोडला चढायला.
अच्छा.
मग इकडं फॉल्ट, मग इकडं का जे का नाही डांबरीला फॉल्ट आहे एक शेती त्याचे रस्त्यात
हा रस्ता असताना त्यांनी तो रस्ता कशाला काढायचा?
हं? आता हा मला आम्ही काढायचा कस काय?
पोलीस स्टेशनला या संदर्भात NC नोंदवलेली असताना सुद्धा त्यांनी परत हे त्यांनी अतिक्रमण.
तुम्ही 26 तारखेला NC नोंदवली होती पोलीस स्टेशनला.
26 तारखेला.
आणि तरी सुद्धा त्यांनी पोलिसांना न जुमानता पोलिसांनी नोटीस वगैरे काही दिली होती त्यांना?
हा. नाही, काहीच नाही. आता आपल्याला कल्पनाच नाही. मी पाटलाला सांगत होतो, पाटील रस्ता फोडून नका देऊ भले काय. तो पाटील मानला बा राष्ट्रवादीचं लक्ष, मी राष्ट्रवादीचा यायचा, पण अचानक झाल्यावर काय काय इथं का
पाटील कोण? पाटील कोण? पोलीस पाटील
विलास बबन पाटील.
पण एकमेकांना आडव्यात पडून भांडण करून विनाकारण कोर्ट कचेऱ्या ह्याचा टाइम आणि पैसा दोन्ही घालवू नका.
मी आता त्याला वेळ काय, मी पोलीस स्टेशनला पाटलाला यांना सांगत होतो रस्ता फोडू नका देऊ.
भांडण, वाद, शिंदे.
पाटील पाटील काय सांगत होतो मी? मग त्याने मोजणीच्या पुढे बोलला असतं, सामंजस्यपणाने आम्ही मान्य केलं असतं.
दोघांनी पण सामंजस्याने घ्या.
मी सांगत होतो सामंजस्य.
तुम्ही पण शिंदे थोडस थांबा आणि तुम्ही मोजणी करून घेणं अत्यावश्यक.
नाही मॅडम, मी टाकलेली आहे, 15 मे पर्यंत मोजणी होणार आहे. उद्या मी तुम्हाला त्याचं चलन देतो रिक्षा.
बर, तुमचं पण खाली क्षेत्र आहे आणि तुमचं पण खाली क्षेत्र आहे, बरोबर आहे?
ते जवळजवळ 40 वर्ष पडी गेली.
ते काही असू द्या, परंतु रस्त्याची गरज प्रत्येकालाच आहे. आणि
रस्त्यावर
तो काय कोणाचा नाही, तो
आणि तुम्ही सगळे गावातच राहणार आहेत, आम्ही अधिकारी येणार आहेत, कागद पाहून सगळ्या गोष्टी होतील समजा, पण सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या कागदावर नाही होत पूर्ण, नक्कीच नाही होत.
त्याचे पेपर जोडले
आता मळ्यातले जे रस्ते येतं ते काय पहिल्यापासून होते का हो? नव्हते ना. शेतकऱ्याने एकमेकांच्या मध्ये सहकार्याने यांनी थोडं दिलं, त्यांनी थोडं दिलं, आता भले भले मोठे मोठे रस्ते झालेले आहेत.
शेतकऱ्याने
अशीच परिस्थिती आहे ना हिवऱ्यामध्ये, बरोबर आहे की नाही? आता यांचं पण क्षेत्र हे म्हणतात भरत नाहीये, त्यांनी मग मोजणी टाकलेली आहे. जर त्यांचं क्षेत्र भरत नसेल किंवा जास्त झालं तर त्यांनी तिथून रस्ता काढून दिलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही हे म्हणजे की मॅडम आल्या होत्या आणि त्या म्हणाल्या की मोजणी झाल्यावर जास्त निघालो मग काढून देईल, मग तुम्हीच या मॅडम, तो आमचा रोल नसतो. हे पण मी तुम्हाला सगळ्यांना आता स्पष्ट
नाही, त्या आधी
हा, 1258 आणि
बारवे किंवा शहाजी
हा, 1205 65 येतो तिकडे.
वहिवाटीचा विषय होता तो.
ते नदीला गेले बारे.
बरं. हा 1258 आहे, 59. हे पहा, इथं हे रस्ता, इथनं आपण इकडे आलो, हा रस्ता आणि हे ते गट आहे आणि हे गावठाण आहे.
हा, आणि हे नदीकडचे गट येते 646, 500.
मंडल अधिकारी मॅडम समक्ष ठिकाणी आल्या, त्यांनी रस्त्याची पंचनामा केला, पाहणी केली आणि सांगितलं का सदर ज्या ठिकाणी वादग्रस्त ठिकाणी त्या ठिकाणी त्या माणसाने शिंद्यांनी मोजणी टाकली. मोजणी झाल्यानंतर शासनाच्या नियमानुसार जसं निघेल त्याप्रमाणे रस्ता जर गायरानामध्ये येत असला गावठाणामध्ये तर तो काढून द्यायचा आहे आणि जर येत नसला तर ते त्याप्रमाणे पुढं काय होतील त्याप्रमाणे वागतील ते तसं.
म्हणजे गंगाराम शिंदे आणि धनंजय शिंदे या दोघांमध्ये हा जो वाद झाला होता रस्त्याचा, की या ठिकाणी पहिला वहिवाटीचा रस्ता होता तरी त्यांनी तो नांगरून टाकल्यामुळं गंगाराम शिंदे यांनी त्या संदर्भात तक्रार केली होती.
हो, तो रस्ता कसं होतं, सदर जमीन पडीक असल्यामुळं त्या दफनभूमीच्या शेजारून रस्ता होता, परंतु तो आम्हाला पण सांगता येत नाही का तो त्यांच्या क्षेत्रातून होता का का गावठाण्यामधून होता. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर शाश्वत काही बोलू शकत नाही. ज्यावेळेस या क्षेत्राची मोजणी होईल त्यावेळेस टायटल क्लिअर होईल आणि त्यानंतर योग्य तो डिसिजन घेण्यात येईल.
आता मोजणीला साधारण 1.5-2 महिने जाणार आहेत, तोपर्यंत हे जे खालचे शेतकरी आहेत यांना काय तुम्ही पर्यायी रस्ता?
मॅडमने काय सांगितले, तोपर्यंत त्यांना या ठिकाणाहून जाऊन येऊ द्या, हो, आहे त्या रस्त्याने जाऊन येऊ द्या.
म्हणजे आहे त्या रस्त्यावरून?
हा, आणि नंतर काय असेल ते योग्य तो निर्णय त्या टायमाला घेतला जाईल.
सरपंच, हे भांडणं बरेच वर्षापासून चालू आहे, तर आज काहीतरी त्याच्यावर सोल्युशन निघाल असं वाटते तुम्हाला?
हो, निघाल ना. दोन्ही पार्ट्यांनी समंजसपणाने घेतलं तर होईल सगळं.
तुम्ही समजावून सांगितले त्यांना समंजसपणे घ्या, मात्र ते
आणि सगळ्यांनी मान्य केलंय. 15 मेला मोजणी येणार आहे, म्हणजे जो वादग्रस्त जेवढा गट नंबर आहे तेवढ्याची मोजणी त्यांनी टाकलेली 15 मेला येणार आहे. त्यांचं जेवढं क्षेत्र भरते तेवढं सोडून ते रस्त्याला रस्ता तयार करून देणार आहे.
मग आता त्यांनी जे म्हणजे समजा तोडले फोडले, त्याच्यानंतर यांची काहीतरी पाईपलाईन पण तुटली असं त्यांनी अर्जामध्ये म्हटलं होतं, तर त्या संदर्भात तुम्ही काही निर्णय घेतलेत का आता?
नाही, पाईपलाईन संदर्भात आम्हाला तक्रारी अर्ज कोणाचा नाही आला. आम्ही तोंडीच लोकांना सांगून त्यांनी त्यांच्या पद्धतीने करून तयार करून घेतली पाईपलाईनीचं.